नमस्कार, मी प्रियंका माझ्या YouTube चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण मस्त अशी एक उपवासाची रेसिपी बनवतोय. त्यासाठी इथं मी एका मोठ्या पातेल्यामध्ये एक जवळजवळ 1 लिटर पाणी गरम होण्यासाठी ठेवलं आहे. तर या पाण्याला आता आपल्याला चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. तर भरपूर पाणी या रेसिपीला आपल्याला लागणार आहे. त्यासाठी इथं मी पाणी ठेवले गरम व्हायला, झाकण ठेवले आणि गॅसची फ्लेम हाय करून हे पाणी गरम होत आहे आता. तर पाणी गरम होतं आहे तोपर्यंत काय करायचं आहे, इथं मी उपवासाचे तांदूळ घेतलेत, ज्याला वरई बोलतात, पण आम्ही याला भगर बोलतो, वरई पण बोलतो आणि भगर पण बोलतो. तर ही भगर जी आहे ती मी 1 वाटी घेतलेली आहे, म्हणजे अंदाजे ही पाव किलो तरी असेल. तर या भगरीला आपल्याला व्यवस्थित असं 2 वेळेला पाणी टाकून भरपूर चांगल्या पद्धतीने धुवून घ्यायचं आहे आणि हे पाणी काढून घ्यायचं आहे आणि स्वच्छ अशी भगर आपल्याला धुवून घ्यायची आहे. तर मी आता हे पाणी जे आहे ते काढून घेते. तर भगर धुवून होईपर्यंत आपलं जे गरम व्हायला ठेवलेलं पाणी होतं ते पाहू शकता तुम्ही, चांगल्या प्रकारे कडकडीत गरम झालेलं आहे. आणि त्यामध्ये आता आपल्याला ही धुवून ठेवलेली जी भगर आहे ती सगळी यामध्ये घालायची आहे. आणि आता एक वेळेला या भगरीला आपल्याला व्यवस्थित असं चमच्याने मिक्स करून घ्यायचे आणि याचा आपल्याला भात शिजायला ठेवून द्यायचा आहे. तर एक वेळेला छान असं मिक्स करायचं आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवून याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आपल्याला आणि हे भात आपल्याला शिजू द्यायचा आहे. तर आपला जोपर्यंत गॅसवरती भात शिजतोय तोपर्यंत दुसऱ्या बाजूला मी इथे अर्धा किलोच्या जवळपास बटाटे आहेत, हे बटाटे घेतलेले आहेत. तर या सर्व बटाट्याच्या आपल्याला साली काढून घ्यायच्या आहेत. या रेसिपीमध्ये आपल्याला बटाटाही लागणार आहे, त्यासाठी इथं अशा प्रकारे या बटाट्याच्या मी साली काढून घेते. तर साली काढून झाल्यानंतर इथं मी रात्री झोपायच्या वेळेला 1-1.5 वाटी तरी साबुदाणा जो आहे तो भिजायला घातलेला होता. तर साबुदाणा आपला मस्त असा भिजलेला आहे. तर तो एक वेळेला अशा पद्धतीने पूर्ण साबुदाणा जो आहे तो मोकळा करून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा हा सुटसुटीत झाला पाहिजे. अशा पद्धतीने हा एक वेळेला चमच्याच्या मदतीने मोकळा करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता साबुदाणा आपला छान असा भिजलेला आहे आणि तो मी पूर्ण मोकळा करून घेतला आहे. तोपर्यंत आपला जो भगरीचा भात शिजायला ठेवला होता तो चांगल्या प्रकारे शिजलेला आहे. पाहू शकता मस्त अशी भगर आपली शिजून आलेली आहे. तर यामध्ये आता आपल्याला मीठ घालायचं आहे. तर ही रेसिपी भरपूर प्रमाणामध्ये होणार आहे, पातेलं भरून होणार आहे. तेवढ्या प्रमाणासाठी जेवढं आवश्यकता असेल तेवढं मीठ घालायचं आहे यामध्ये. तर मी इथं मीठ घातलं आहे. तर मीठ घातल्याच्या नंतर एक वेळेला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. खाली आपला भात करपू नये किंवा पातेल्याच्या बुडाशी डागू नये अशा पद्धतीनं काळजीही घ्यायची आहे. तर इथं माझा भात जो आहे तो व्यवस्थित असा शिजलेला आहे. पाहू शकता भगर पूर्ण छान ट्रान्सपरंट झालेली आहे. तर आपला भात जो आहे तो छान चांगल्या पद्धतीने शिजलेला आहे. पण आता तुम्ही म्हणाल एवढा भात पातळ कसा, तर याच्यासाठी पातळच पाहिजे.
कारण यामध्ये आता आपल्याला जो भिजवून ठेवलेला साबुदाणा आहे तो पूर्ण साबुदाणा यामध्ये ॲड करायचा आहे. तर साबू आपल्याला यामध्ये शिजवून घ्यायचा आहे, तर त्यासाठी आणखीन पाण्याची आवश्यकता पडते. तर मी दुसऱ्या बाजूला गॅसवरती आणखीन पाणी जे आहे ते गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे, तर ते पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. म्हणून मी अगोदरच म्हणले की भरपूर पाण्याची आवश्यकता यामध्ये आपल्याला पडणार आहे. तर इथं जे गरम करायला ठेवलेलं पाणी होतं तेही आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने पाणी इथं मी घातलेलं आहे आणि हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. साबुदाणा एकमेकाला चिटकू नये किंवा त्याच्या गाठी होऊ नयेत अशा पद्धतीने काळजी घ्यायची आहे आणि एकजीव करून हे आपल्याला मिक्स करून याच्यावरती थोडंसं उघडं ठेवून झाकण ठेवायचं आहे. हे उतू येऊ नये हे पण काळजी घ्यायची आणि साबुदाणा आपला शिजू द्यायचा आहे. तर जोपर्यंत साबुदाणा शिजतोय तोपर्यंत जे आपले साल काढून धुवून ठेवलेले बटाटे होते ते इथं खिसणीच्या मोठ्या साईडनी आपल्याला सगळे बटाटे जे आहेत ते खिसून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी बटाटे खिसून घेतलेले आहेत. तर या बटाट्याचा जो स्टार्च आहे आपल्याला तो पूर्ण काढून घ्यायचा आहे, म्हणजे या बटाट्यामध्ये काळेपणा येणार नाही. तर त्यासाठी 2-3 पाण्याने हा बटाट्याचा खीस जो आहे तो भरपूर असं पाणी घालून पिळून धुवून घ्यायचा आहे. तर जोपर्यंत किस होतोय तोपर्यंत आपला साबुदाणाही छान असा इकडे शिजलेला आहे. पाहू शकता छान असा साबुदाणाही आपला ट्रान्सपरंट झालेला आहे. भगर शाबू आपलं मस्त असं शिजलेलं आहे. तर आता यामध्ये आपल्याला जो आपण बटाटा किसून ठेवला होता किस करून तो किस यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर पाहू शकता बटाट्याचा किस स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे, म्हणजे तो काळा पडत नाही. 2-3 पाण्याने धुतलं की त्याचा पूर्ण स्टार्च जातो, म्हणजे तो नंतर काळा पडत नाही, मग तो तरीही तो पाण्यामध्ये ठेवायचा आहे. तर छान असा बटाट्याचा किस लांब लांब मोठा मोठा किसून झालेला आहे. तर हा किसही लगेच शिजतो, त्यासाठी हा किस शेवटीला घालायचा आहे आणि व्यवस्थित असा हा मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स करायला थोडासा 1-2 मिनिट वेळ लागतो, पण एकजीव करून घ्यायचा आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. भगर आणि साबुदाणा जसा आपला आहे तसा घालून घ्यायचा आहे. हा किस जो आहे तो शिजायला वेळ लागत नाही, त्यामुळे जोपर्यंत आपण हा मिक्स करतोय तोपर्यंत तो शिजून पण जातो. तर जास्त वेगळं शिजवायची याला आपल्याला गरज पडत नाही. तर अशा पद्धतीने फक्त हे आपल्याला एकजीव करत राहायचं आहे आणि ते आपोआप शिजलं जातं. बटाटा असाही पटकन शिजतो आणि किस केलेला आहे आपण, त्यामुळे तो आणखीन लवकर शिजतो. तर फक्त छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता आता आपलं हे मिश्रण जे आहे ते खूप छान असं शिजून झालेलं आहे. तर आता काय करायचं आहे, आता याच्या आपल्याला पापड्या बनवायच्या आहेत. तर अशा पद्धतीने प्लास्टिक पेपर मी इथं अंथरून घेतलेला आहे. तुम्ही माझ्या अगोदरच्याही रेसिपी पाहिल्या असतील, त्यामध्येही मी अशा पद्धतीने प्लास्टिक पेपरवरती सर्व जे उन्हाळकाम आहे ते केलेलं आहे. तर अशा पद्धतीने छोट्या छोट्या साईजच्या याच्या आपल्याला पापड्या बनवून घ्यायच्या आहेत. तर व्यवस्थित अशा खूप मोठ्याही घालायच्या नाहीत, खूप छोट्याही घालायच्या नाहीत. आपल्याला काढते वेळेलाही व्यवस्थित निघावं या पेपरवरून अशा पद्धतीने खूप पातळ घालायच्या नाही, ते हलक्याशा जाड ठेवायच्यात, म्हणजे निघते वेळेला या पटकन निघतात.
आपला पेपर जो आहे तो फाटत नाही, एवढी काळजी घ्यायची कधीही पापड्या बनवताना. तर व्यवस्थित मस्त अशा या पापड्या आपल्याला घालून घ्यायच्या आहेत पूर्ण. तर इथं मी ज्या पापड्या पूर्ण अशा व्यवस्थित सगळ्या पाहू शकता घालून घेतलेल्या आहेत. तर या दिवसभर उन्हामध्ये सुकू द्यायच्यात आणि संध्याकाळच्या वेळेला या पेपरवरती काढून घेऊन नंतर आणखीन 2 ते 3 दिवस छान उन्हामध्ये सुकवायच्यात आणि नंतर आपल्याला छान कडकडीत हे पापड्या सुकल्याच्या नंतर मस्त तेल गरम करायचं आहे आणि त्यामध्ये या पापड्या ज्या आहेत ते छान अशा फ्राय करून घ्यायच्यात. तर पाहू शकता मस्त असा आपला उपवासाचा एकदम मस्त प्रकार तयार झालेला आहे. तर हे तुम्ही उपवासाला किंवा असंही खाऊ शकता, असंही आपल्या घरी भरपूर उपवास केले जातात. तर माझे स्वतःचेही असतात, त्यासाठी मलाही लागतं म्हणून मी हे बनवून ठेवलेलं आहे. तर खूप कमी प्रमाणामध्ये साहित्य घेऊन भरपूर अशा या पापड्या आपल्या बनवून तयार होतात. तर मस्त कधीही उपवास असेल तेव्हा आपण पटकन अशा पापड्या तळून खाऊ शकतो. तर मस्त चवही खूप छान येते याची, तर खूप छान चव येते, त्यामुळे तुम्ही एक वेळेला नक्की ट्राय करा, करून पहा. तर माझ्या पापड्या इथं बनवून तयार आहेत, वाळून तयार आहेत, तर मी इथं तळून घेते. तर आजची रेसिपी साधी, सोपी आणि सिंपल, न वाटता न काय करता पापड्या बनवायची कशी वाटली हे मला कमेंट नक्की करा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक वेळेला अशा पापड्या तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तर आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.